दोन माजी सरपंचाची नक्षलवाद्याकडून केली हत्या. प्राप्त झालेल्या माहितीनुसार छत्तीसगड जिल्ह्यातील बिजापूर येथील नक्षल्यांनी पुन्हा डोके वर काढत अहिंसक कृती करण्यास सुरुवात केल्याचे छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्यात दिसून येत आहे. नक्षलवाद्यांनी दोन सरपंचाचे अपहरण करून त्यांची हत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. सदर घटनेने परिसरात एकच खळबळ उडालेली असून नागरिक दहशतीत आहेत. सुखराम अवलाम सरपंच कादर आणि सुकालू फरसा माजी सरपंच असे नक्षलवाद्यांनी हत्या केल्याची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 2 दिवसापूर्वी कादरचे सरपंच सुखराम अवलाम यांनी नक्षल्यांनी चिकन मार्केटमधून अपहरण केले होते, तर माजी सरपंच सुकालू परसा हे आपल्या भाचीच्या अंत्यसंस्कारातून परत येत असताना 3 डिसेंबर रोजी आडवाराजवळ पत्नीसमोरच त्याचे नक्षलवाद्यांनी अपहरण केले. बुधवारी रात्री दोन्ही माजी सरपंचाची हत्या नक्षलवाद्यांनी केली. नक्षलवाद्यांनी बिरियाभूमीचे माजी सरपंच सुकालू परसा यांचे अपहरण केल्यानंतर सुकालूच्या मुलीने सोशल मीडियाच्या माध्यमातून वडिलाची सुटका करण्याचे आवाहन नक्षलवाद्यांना केले होते. मात्र नक्षलवाद्यांनी त्याला सोडले नाही अशी माहिती आहे. या दोघांची हत्या केल्यानंतर नक्षलवाद्यांनी त्यांचे मृतदेह नामेद आणि भैमरगड पोलीस स्टेशन परिसरात फेकून दिले. सखारामचा मृतदेह कादरजवळ तर सुकलूचा मृतदेह भुरियारभूमी आडवाडा रस्त्यावर फेकून देण्यात आला. दरम्यान घटनास्थळावर एक पत्रक आढळलेले आहे. त्यात नक्षलवाद्यांच्या गांगलूर एरिया कमिटीने घटनास्थळी पत्रके टाकून हत्येची जबाबदारी स्वीकारली आहे. तर नक्षलवाद्यांनी पत्रकाच्या माध्यमातून भाजप पक्ष सोडून द्यावा, अन्यथा मृत्यूदंड मिळेल असा इशारा त्यांनी यावेळी दिला.